नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आज अंजनगाव पंचायत समिती येथील नवीन प्रशासकीय कार्यालयात. आपण बघू शकता आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की गेली कित्येक दिवसापासनं लाडली बहीण या योजनेची मुहूर्तमेढ संपूर्ण राज्यामध्ये सुरू झालेली आहे. त्यामध्ये गर्दी बँका, ST महामंडळ आणि अशा प्रत्येक ठिकाणी गर्दीचा हा जो माहोल आहे, यामध्ये सर्वस्वी जनता जी काही आहे ती व्यस्त आहे. मात्र त्याच काळामध्ये एक वयस्कर लोकांसाठी योजना महाराष्ट्र शासनाने काढलेली आहे. आता यामध्ये एकीकडे लाडली बहीण आणि दुसरीकडे वयस्कर योजना, ह्या दोन्ही योजनेचं जनतेकडून स्वागत होत आहे. ही एक आनंदाची बाब सर्वांसाठी आहे. मात्र यामध्ये कर्मचाऱ्यांचा जो काही ताण आहे, एकूण जो म्हणजे जनतेचा जो येणारा जो लोंढा आहे, एक आवेग आहे, त्यामध्ये कमी कर्मचाऱ्यांमध्ये जास्त लोकांचं काम आणि त्यामध्ये होणारा त्यांचा ताण, या सर्व गोष्टीचा आपण आता आज इथं परिमार्जन करणार आहोत. तर आपण बघू शकता की यामध्ये जे म्हातारे आणि जे खरंच वयस्कर आहेत त्यांनी या योजनेचा फायदा किंवा त्याचा लाभ घेण्यासाठी त्यांची जी गर्दी आहे ती फार जमलेली आहे. आणि जेमतेम आता एक 2-3 दिवस झालेले आहेत या योजनेसाठी. मात्र सध्या तरी असं ऐकण्यात येत आहे की 31 ऑगस्ट ही लास्ट तारीख आहे. मात्र याची तारीख ही वाढू शकते असं काहींचं म्हणणं आहे. या बाबतीत आता आपण लोकांना विचारू की हे वयस्कर लोकांसाठी जी योजना महाराष्ट्र शासनाने निर्माण केलेली आहे, तर त्यामुळे त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? काय दादा, तुमचं काय नाव आहे?
पंजाब राम.
अच्छा, तुम्हाला काय वाटते, ही जी योजना आता जी सुरू केलेली आहे महाराष्ट्र शासनाने, एकीकडे लाडली बहीण सुरू केलेली आहे, दुसरीकडे वयस्कर लोकांसाठी, तर तुमच्या काय मनातल्या भावना आहेत, तुम्हाला काय वाटतं?
औषध पाण्यासाठी समजा.
हा. अच्छा, म्हणजे औषध पाण्यासाठी तुम्हाला जे काही हे लागते आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षित आहे?
हा.
म्हणजे आणखी कोणकोणत्या योजना काढल्या?
आता आम्हाला पगार आहेच.
हा.
बाकीचं आता हे औषधसाठी बी हे येणारा.
हा हा अच्छा अच्छा अच्छा.
बाकी काय पाहिजे आपल्याला?
नाही, मग याच्या व्यतिरिक्त जसं लाडली बहीण काढली, आता हे तुमच्यासाठी वयस्कर लोकांसाठी काढली, आता पुढे आणखी कोणती योजना काढावं?
हा.
समोर इलेक्शन आहे, तर शासनानं आणखी काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
हा. आता ते सरकारच्या इकडे, आपल्या इकडे थोडंच आहे की.
तर आपण बघू शकतो की आणखी एक जे आहेत, एक काकाश्री आहेत, त्यांचं आपण थोडस मनोगत घेऊया या सदर योजनेविषयी. काका, काय नाव तुमचं?
जगलाल कारंजेकर.
हा?
जगलाल कारंजेकर.
अच्छा, गाव कोणतं आहे तुमचं?
पांढरी.
पांढरी. बरं, आता काय वाटतं या योजने?
आम्हाला ते कर्जमाफी पाहिजे. तर कर्जात असे डुबवलं आम्ही, आमचं सगळं नापीकी येऊन राहिली आणि कर्जबाजारी आम्ही बँकेत कर्ज भेटत नाही डबल.
हा. अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळं आम्ही कर्जबाजारी जास्त आलो.
आणि सध्याचे हे जे भरपूर झालेलं जो पाऊस आहे प्रचंड,
यंदा तर भरपूर झालं, यंदा काही शेतात काहीच नाही. पाहायला झाला शेतात एक शेंगाही नाही.
हो का?
हा, मागच्या 2 वर्षापासून त्या कर्ज तसंच अंगावर आहे पडेल.
हा.
मागं शिवाजी महाराज कर्जमाफी आली होती, त्याच्यात आम्हाला ताबडतोब पैसे भरा म्हणतो वरचे.
हा हा हा. हा हा.
वरचे पैसे आम्ही कुठून आणावं? ताबडतोब भरायला गेलो तर तारीख निघून गेली ती.
असं कोण म्हणते बँक?
बँक.
अच्छा.
तारीख निघून गेल्यावर आम्हाला बिलकुल बँकेने वापस केलं.
कुठल्या बँकेमध्ये आहे तुम्ही?
ते आमचं कोऑपरेटिव्ह बँकमध्ये.
Cooperative bank.
हा, स्टेट बँकेने वापस केलं. तारीख त्या तारीखमध्ये तुम्ही या म्हणे, त्या तारीखच्या आम्ही बाहेर झाली ते तारीख.
अच्छा अच्छा. अच्छा.
आम्ही पैसे इकून तिकून आणले, वापस केलं बँकेनं.
अच्छा.
तुम्हाला म्हणे ते तारीख बाहेर झाली, आता तुमचं कर्ज तसंच राहिलं आता. त्याच्यामुळे ते शिवाजी महाराज कर्ज वापी तशीच राहिली आता.
महाराष्ट्र शासनाचे असे आणखी खूप सारे आहेत, परंतु त्यामध्ये कर्जमाफी हा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण की यावर्षीच्या प्रचंड पावसामुळे जो अतोनात नुकसान शेतीचं झालेलं आहे त्याबद्दल पण लोकांचं मनोगत असं आहे की मागच्या वर्षी उचललेलं जे कर्ज होतं, पीक कर्ज, ते यावर्षी माफ करावं, जेणेकरून जे महाराष्ट्राची जी खरी जे मोठी भूमिका जी आहे की सामान्य माणसाचा विकास हा व्हायला पाहिजे, यासाठी या कर्जाचं फार मोठं योगदान राहील. तुम्हाला काय वाटतं? काय नाव दादा?
हा, सचिन पाटील मानकर.
बरं.
चिंचोली रायमापूरचा आहे मी.
बरोबर.
यामध्ये सरकारचं योगदान खरोखर अतिउत्कृष्ट आहे आणि ह्या ज्या नवीन नवीन योजना आणत आहे सरकार, तर हे खरोखर म्हणजे त्यांचं अभिनंदन कराजोगतं आहे.
हा हा. हा हा. बरं बरं.
तर असं काही नाही आहे, कारण लोकांची काही मागणी नव्हती, त्यांनी स्वतःहून त्या योजना आणल्या.
हा हा.
ठीक आहे.
आता पुढे काय वाटतंय तुम्हाला?
हा, तर मला असं वाटते बा लोकांचं जे मागणं आहे की बा कर्जमाफी करावी आणि खरोखर त्यांना आवश्यकता आहे त्या गोष्टीची, कर्जमाफी करावी आणि ओला दुष्काळ आमच्या इकडे जाहीर करावा हे मला असं वाटते.
हा. हा हा. हा हा.
आणि सर्वात महत्त्वाचं सोयाबीनचा प्रश्न आहे. सोयाबीनला भाव एकदम कमी दर्जाचे आहेत आणि सरकारने आता ते अनुदान योजना आणि ते निकृष्ट दर्जाचं आहे, योजना आहेत, बरोबर आहे. हा, दिलं काही नाही, फुल नाही फुलाची पाकळी दिलं हे मान्य आहे, पण आणखी त्यामध्ये काहीतरी भर टाकावी असं आमचं एक मागणी आहे.
म्हणजे एकीकडे आपण असं म्हणू शकतो की 2004ला पण तोच भाव होता सोयाबीनला आणि आता पण तोच आहे. मात्र खर्च जो आहे पेरणीचा वगैरे इतरत्र हा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं
एक वेळ असं म्हणायचे लोक की सोन्याचा भाव आणि कापसाचा भाव सेम राहायचा. आज रोजी सोन्याचे भाव कुठं त्या कुठचे गेले आणि कापसाचे भाव खाली झाले, बरोबर आहे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की 10,000 रुपये कापसाला द्या, 6,000 रुपये सोयाबीनला द्या, आम्ही काही याच्यापेक्षा मागत नाहीये, बरोबर. यापेक्षा आम्हाला काही अपेक्षा नाही आहे सरकारकडून. आणि सरकार हे उत्कृष्ट कामगिरी करतायत असं काही त्याबद्दल की मला म्हणजे असं काही बोलायचं नाही आहे. चांगलं सरकार आहे, मोदी सरकार आहे आणि खरोखर काम करत आहे, पण आमच्या अपेक्षा ह्या वाढत चाललेल्या आहेत.
बरोबर.
आणि त्या
म्हणजे एकूणच आपण असं म्हणू शकतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या काही योजना तुम्ही राबवताय याचा जो फायदा आहे हा सामान्यपर्यंत पोचावा, त्यासाठी शासनाने सुद्धा महत्वाचं योगदान किंवा जे शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, कारण की या जगाचा पोशिंदा, संपूर्ण महाराष्ट्राचा, भारताचा हा जो पोशिंदा आहे हा याच्यापर्यंत तळागाळापर्यंत ह्या योजनांचं मूळ रूप जायला पाहिजे आणि त्यांच्या जे अपेक्षित आहे ते त्यांना मिळायला पाहिजे.
आणि आता जे योजना लागू करत आहेत, समजा लागू करत आहेत सर्व, तर यामध्ये काय होत आहे, इथे आता हे कर्मचारी लोक आहेत आणि इथं हे कर्मचारी लोक कमी आहेत आणि लोक भरपूर येत आहेत. तर माझं म्हणणं असं आहे, म्हणजे एक वैयक्तिक मत आहे की यांनी काहीतरी व्यतिरिक्त एक स्टाफ अवेलेबल करावा, हा, कर्मचारी संख्या वाढवावी तेवढ्यापुरती तरी, कारण यांच्याकडेही एक स्टाफ होत आहे, त्या लोकांनाही त्रास होत आहे, कारण एक दोन लोक असतात आणि असंख्य लोक येतात आणि हे करतात, गोंधळ करतात.
म्हणजे कर्मचारी संख्या वाढवावी. धन्यवाद दादा. चालू असलेल्या सध्याच्या त्या वयस्कर लोकांसाठीच्या ज्या योजनेचं जे काही ताण आहे अतिरिक्त, किंवा वयोश्री जी योजना आहे, लाडली बहीण आहे आणि इतरत्र सगळ्यात जे आहेत, तर यामध्ये संपूर्ण तालुक्याचे जे मंडळी आहे, महिला, वयस्कर लोक हे येतात तालुका स्तरावर आणि त्यांचे जे फॉर्म वगैरे, मात्र त्यांची जी झुंबड आहे ती सगळी सहन करण्याची कॅपॅसिटी कर्मचाऱ्यामध्ये तर आहेच, मात्र एवढे मोठी गर्दी कशी सहन करतात? काय वाटते मॅडम तुम्हाला?
हे एक प्रकारचं सर समाजकार्य आहे आमच्यासाठी आणि भरपूर लोकांचे फॉर्म्स आम्ही इथे भरून घेतो, त्यांना मदत करतो आणि हा एक शासनाचा भाग आहे, आमच्या ड्युटीचा भाग आहे, म्हणून आम्हाला ते कार्य करावेच लागते. पण त्यासोबत आमचं समाजकार्य सुद्धा सुरू आहे. आणि ही मुख्यमंत्री वयोश्री योजना जी आहे, तर यामध्ये प्रत्येक नागरिकाला यामधून 3000चं जे आर्थिक सहाय्य आहे ते मिळणारच आहे.
दरमहा?
दरमहा नाही, ती एकदाच मिळणार आहे. पण सांगता येत नाही, शासनाचा उपक्रम हा वेगळ्या पद्धतीने पण समोर राबवण्याचा शासन प्रयत्न करेल असे मी आश्वासन देतो.
मात्र तुम्हाला असं वाटते का मॅडम की याचा हा जो अतिरिक्त ताण आहे हा तुमच्यावर पडतो की आणखी काय तुम्हाला काय वाटतं?
थोड्या पद्धतीने पडतो, पण तो आम्हाला सहन करावा लागतो, कारण आमचे एकच उद्देश आहे की प्रत्येक नागरिकाला त्याचा फायदा झाला पाहिजे.
म्हणजे एकूणच असं म्हणू शकता तुम्ही की ही एक सामाजिक सेवा पण आहे आणि स्वतःचं कर्तव्य पण आहे. साहेब तुम्ही
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
माझं सतीश बहादुरे.
बरोबर.
मी साळुंकाबाई चिंचोळकर मूकबधीर विद्यालयात मुख्याध्यापक आहे.
अच्छा अच्छा काय वाटतं सर तुम्हाला या सगळ्या या गर्दीविषयी किंवा या योजनांविषयी तुमचं काय मनोगत?
हो. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या वडिलांसमान व्यक्तींचं आपण कार्य करत आहोत या वयात, आणि त्यातल्या त्यात वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाचं पालन हे आपल्याला करायचंच आहे. काय आपल्या वडिलांचंच कार्य करत आहे असं आपल्याला मला वाटतंय.
फार छान यांची प्रतिक्रिया ऐकली. म्हणजे हे स्वतःच्या या कामाबद्दल खुश आहेत की आमच्याकडून ही जनतेची सेवा घेत आहेत, त्यांना प्रदान होत आहे. तर आपण बघू शकता यामध्ये 2 कर्मचारी आहेत आणि सगळ्यांचा हा नंबर लावण्याच्या ते बेतात आहेत. 31 तारीख त्यांनी शासनाने जाहीर केलेली आहे, मात्र ती वाढू शकते. अशाच वेगवेगळ्या विषयांवर विश्लेषणासाठी Anant Panzade अष्टपैलू या चॅनलला सबस्क्राईब करा.